नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल ज्योतिषी उपायमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत वास्तूत संपन्नता आणण्यासाठी आरसा हा कुठे व कसा लावावा. आपल्याला जर चांगले दिसायचे असेल तर आपण कुठे पाहून घराबाहेर जातो किंवा आरसा हा आपल्या घरातला फार महत्त्वाची गोष्ट आहे. तसेच आरसा आपल्या वास्तूसाठीही फार महत्त्वाचा आहे. आपण तो जर चुकीच्या दिशेस लावला तर आपली प्रगतीऐवजी अधोगती व्हायला लागते. त्यामुळे आरशासाठी योग्य दिशा ही पूर्व आणि ईशान्य उत्तर दिशा आहे. या दिशेस आरसा लावला तर आपल्याला संपन्नता, धनलाभ, चांगल्या नोकरीच्या संधी प्राप्त होतात. पण जर हाच आरसा जर आपण दक्षिण पश्चिम दिशेस लावला तर आपल्याला आर्थिक नुकसानाला समोर जावं लागू शकते. त्यासोबत घरात आजारपण सुद्धा येते, अनावश्यक खर्च होऊ लागतो. यामुळे आरसा हा नेहमी ईशान्य किंवा पूर्व किंवा उत्तर दिशेस लावण्याचा प्रयत्न करावा. त्यासोबत आपण हेही पाहिले आहे की आरसा बेडरूममध्ये लावताना फार काळजी घेण्याची गरज आहे, कारण जर आरसा जर आपण आपल्या बेडच्या अगदी समोर लावला आणि त्यात जर आपण झोपलेले प्रतिबिंब दिसत असेल तर असे म्हटले जाते की वैवाहिक जो जोडीदार आहे त्याच्या आयुष्यात तिसरी व्यक्ती येऊ शकते. मग ती स्त्रियांच्या किंवा पुरुषांच्या दोघांसाठीही हा नियम लागू होतो. त्यामुळे आरसा हा शक्यतो बेडरूममध्ये ठेवू नये आणि ठेवायचा असेल तर अशा जागी ठेवावा की झोपताना त्यात आपले प्रतिबिंब दिसणार नाही. त्यासोबत आपण झोपताना आरसा बेडरूममध्ये ठेवल्याने आणखीन एक गोष्ट होते. कधीकधी आपण झोपेतून दचकून उठतो आणि आपण आपलेच प्रतिबिंब पाहिले तर जास्त घाबरू शकतो. त्यासोबत आपण झोपताना जर आपण आपले प्रतिबिंब आरशात जो भाग दिसत असेल त्यासंबंधीही आजार होण्याची शक्यता असते असे म्हटले जाते. त्यामुळं घरात आरसा लावताना खूप जास्त काळजी घ्यावी. आपल्याला वाटते आरसा हा साधी गोष्ट आहे, कुठेही लावला तरी आपल्याला फक्त त्यात आपला चेहरा दिसण्यासाठी, पण तसं नाही आहे. वास्तूमध्ये संपन्नता, प्रगती, बरकत येण्यासाठी आरसा हा फार महत्त्वाचा असतो. त्यामुळं आरसा लावताना नक्कीच काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपण नेहमीच वास्तूसंबंधी, ज्योतिषसंबंधी उपायाचे पाहणार आहोत. धन्यवाद.